नमस्कार, जय महाराष्ट्र. ऐन थंडीच्या दिवसात मुंबईतील वातावरण गरमागरम. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सगळ्यात मोठी खबरबात. मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा दोन्ही शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीला अखेर चेकमेट. सध्याच्या सगळ्यात मोठ्या घडामोडीवरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालाय प्रचंड मोठा भव्य प्रवेश. शिंदे गटाचे दोन बडे नेते आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालाय जवळजवळ 6,500 पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश. मुंबईमधून निवडणुकीच्या तोंडावरती सगळ्यात मोठी बातमी जाणून घेऊया नेमकं काय घडलंय. नेते गेले म्हणून पक्ष कधी संपत नसतो. मुळे जिवंत असले की झाड बहरतच. झाड पानावर उभं नसतं, ते जमिनीवर खोलवर रुजलेल्या घट्ट मुळांवरती. तशी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची मुळं खोलवर रुतलेली आहेत. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये सामान्य कडवट शिवसैनिकांच्या बळावरती उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत सगळ्यात मोठा विजय प्राप्त करत शिवसेना आपली टिकून ठेवली आणि आजही भाजपला घाम फुटतो ठाकरे नावाने. ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय भाजपचं राजकारण पूर्ण होत नाही. त्यांचा पराभव हा शक्य होतो तो फक्त आणि फक्त ठाकरेंमुळेच. म्हणूनच ठाकरेंची जबरदस्त ताकद मुंबईमध्ये आज निर्माण झाली आहे. त्या ताकदीलाच आता नवीन ताकद निर्माण होऊन मिळते ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी. प्रचंड मोठा प्रवेश आणि या प्रवेशाने मुंबईसह राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची मुंबईतील ताकद जवळजवळ 33 वॉर्डमध्ये वाढल्याचं बोललं जात आहे. मुंबईत मनसे आणि उद्धव ठाकरे यांची महायुती झाल्यामुळे भाजप आणि शिंदे गटाला मुंबईत जबरदस्त हादरा बसला आहे. त्यांच्या जवळजवळ 67 जागांवरती उद्धव ठाकरेंचं आणि मनसेचं निर्विवाद वर्चस्व मुंबईमध्ये सिद्ध झालंय. त्यामुळे मुंबईत शिंदेगटाची ताकद आता कमी झाली असून भाजपला देखील आता झोप उडेनाशी झाली, कारण की तसंच आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती मुंबईमधून झालेला हा प्रवेश सध्या उद्धव ठाकरेंचं महाराष्ट्राचं लक्ष वेधून देणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश लोकांना वाटतंय की मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकणार की नाही, अशा प्रकारचा प्रश्न मुंबईत, महाराष्ट्रात खूप लोकांना पडतोय. मात्र आज झालेला प्रवेश हा खूप मोठा प्रवेश आहे. शिंदेगटाचे भाजपचे जवळचे नेते असणारे सुनील गोगले, तसेच भाजप माथाडी पुणे शहर अध्यक्ष असणारे अक्षय भोसले, मुंबईच्या आंदोलनाच्या भारती मिसाळ, क्रांतीवीर झोपडपट्टी संघटनेचे राजेश परदेशी, तसेच उपउपाध्यक्ष असणारे श्रवण केकान या सगळ्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत काल प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत जवळजवळ मुंबईतल्या आणि पुण्यातल्या 33 वार्डावरती प्रभाव टाकणाऱ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची साथ पकडल्यामुळे पुण्याचं राजकारण, मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती एका क्षणात फिरल्यामुळे शिंदेगटात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आता चिलबेचेल उडाली आहे. उद्धव ठाकरे संपले, ठाकरे आता मुंबईत राहिले नाहीत अशी म्हणणारी भाजपा खडबडून जागी झाली असून भाजपला आता काय करावं सुचेनासं झालंय. ठाकरेंच्या विरोधात मुंबईत कोणता प्लॅन आखावा हे आता समजेनासं झालंय, कारण की ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये सुसाट धावत सुटली असून मुंबईच्या महानगरपालिकेवरती ठाकरेंचा भगवा फडकवण्यास अगदी आता काही वेळच शिल्लक असल्याचं समजत आहे. मुंबईतील राजकारणी आणि पत्रकार यांच्यामध्ये मुंबईत शिवसेनेने आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे मात्र शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी पुन्हा आपले परतीचे वेध ठाकरेंच्या दिशेने फिरवण्याचे उद्योग सुरू केले आहेत. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र अजून कोणत्याही प्रकारचा हिरवा कंदील त्या नेत्यांना दिला नाही. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये कमबॅक करते तर भाजपची मात्र झोप उडालेली दिसते. अशा प्रकारे मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ 6,500 पदाधिकारी आणि 5 बडे मोठे नेते यांचाही प्रवेश उद्या मंगळवारी मातोश्रीवरती नियोजित आहे. या सगळ्या घडामोडीमुळे राज्याचं राजकारण एका 360 अंशामध्ये ठाकरेंनी फिरवण्याची चर्चा मुंबईमध्ये सुरू झाली आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? मुंबई पुन्हा एकदा कोणाच्या ताब्यात जाईल, ठाकरेंच्या की भाजपच्या? प्रतिक्रिया द्या.